समाजातील पीडितांना न्याय मिळावा या अनुषंगानं अंबरनाथमध्ये मानवाधिकार आणि सामाजिक कार्यकर्ता असोसिएशन या संस्थेच्या शाखेचं उद्घाटन करण्यात आलं. अंबरनाथच्या तानाजीनगर परिसरात ईश्वर गुंजाळ यांच्या माध्यमातून ही शाखा सुरू करण्यात आली. घरगुती कलह आणि समाजातील दुर्बल घटकांना या संस्थेच्या माध्यमातून न्याय देण्याचं काम केलं जाणार असल्याची माहिती यावेळी संस्थेच्या सदस्यांनी दिली. या कार्यक्रमाला संस्थेच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांसह अंबरनाथ शहरातील अनेक सदस्य उपस्थित होते.